हा sarja सरांच्या नावासाठी शेवटच्या श्वासापर्यंत पळत राहील. हा sarja सरांच्या नावासाठी शेवटच्या श्वासापर्यंत पळत राहील. प्रत्येक झेप माझी सरांचे नाव अजरामर करत राहील. प्रत्येक झेप माझी सरांचे नाव अजरामर करत राहील. नानांची पाठीवरची प्रत्येक थाप मला अजूनच जोश देऊन जाईल. नानांची पाठीवरची प्रत्येक थाप मला अजूनच जोश देऊन जाईल. सर, तुमची सारी अपूर्ण स्वप्न sarja तुमच्या चरणी वाहील. सर, तुमची सारी अपूर्ण स्वप्ने sarja तुमच्या चरणी वाहील. सोबत नसली आज जरी आपली, मला भास तुमचा आजही जाणवतो. सोबत नसली आज जरी आपली, मला भास तुमचा आजही जाणवतो. आजही सर मला निकाल रेषेवर वाट बघणारा तुमचा चेहरा दिसतो. आजही सर मला निकाल रेषेवर वाट बघणारा तुमचा चेहरा दिसतो. गुलाल घेतल्यावर माथ्यावरती हात तुमचा आजही फिरतो. गुलाल घेतल्यावर माथ्यावरती हात तुमचा आजही फिरतो. तुमचं स्वप्न हे स्वप्न राहणार नाही सर, तुमचं स्वप्न हे स्वप्न राहणार नाही. वेगाचा शेवट sarja तुम्हाला शब्द देतो. तुमचं स्वप्न हे स्वप्न राहणार नाही. वेगाचा शेवट sarja तुम्हाला शब्द देतो.